नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजच्या साध्या सोप्या जेवणामध्ये काय, दोडक्याची भाजी आणि दोडक्याच्या शिरांची चटणी. तर दोडका हे प्रकरण काही सगळ्यांच्याच आवडीचं असतं असं नाही, पण निगुतीने केली, व्यवस्थित केली की भाजीसुद्धा चविष्ट होते आणि शरीरासाठी पौष्टिक तर आहेच. चला तर मग पाहूया यांची साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी इथे मी दोडका घेतला आहे. त्याच्या दोन्ही साईडच्या कडा कापून घ्यायच्या. त्याला कापूस वगैरे काही धरला असेल तर तो काढून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. दोडक्याचा थोडासा भाग आला तरीसुद्धा चालू शकेल, कारण या शिरांचीसुद्धा आपण चटणी करणार आहोत. तर शिरा वगैरे व्यवस्थित काढून झाल्यानंतर दोडका आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर दोडका शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हव्या त्याप्रमाणे उभ्या आडव्या किंवा चौकोनी जशा हव्या तशा फोडी करून घ्यायच्या. तर या इथे दोडक्याच्या भाजीमध्ये मी बटाटा पण घालते. दोडक्यासारखेच बटाट्याचे सुद्धा काप करून घ्यायचे आणि नंतर हे मी दोन्ही पाण्यामध्ये बुडवून ठेवते, का तर काळपट वगैरे पडू नये म्हणून. भाजी करण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये परतून घेणार आहे अगदी व्यवस्थित. तर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण बऱ्यापैकी व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण आपण भाजीमध्ये वाटप नाही घालणार आहोत, त्याच्यामुळे थोडासा ग्रेव्हीसाठी बेस पण होईल कांदा टोमॅटोचा आणि चवीलासुद्धा खूप छान लागेल ही भाजी. तर कांदा अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये तुम्ही लसूण ठेचून घातला तरीसुद्धा चालू शकतो. या इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेते आणि ही सुद्धा आपण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. नंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी साधं तिखट एक चमचा घातलं आहे, थोडासा कलर वगैरे व्यवस्थित यावा म्हणून, आणि कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे ना चव खूप छान येते. खरं तर कोकणामध्ये कांदा लसूण मसाला तितकासा वापरला जात नाही, पण वाटप नसेल तर वापरायला हरकत नाही काही. तर आपल्या आवडीप्रमाणे तो मसाला घालून देखील घ्यायचा आणि परतून घ्यायचा व्यवस्थित. मसाले वगैरे काही करपत नाहीत, अगदीच करपतायत असे वाटले तर त्यामध्ये लगेच टोमॅटो घालून घ्यायचा किंवा पाण्याचा शिंतोडा मारायचा. टोमॅटो घालून घेतला की तसंही टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे टोमॅटो घातला तरीसुद्धा चालेल. आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी थोडं मीठ घातलं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल आणि एकजीव होऊन जाईल. हे सर्व व्यवस्थित शिजलं की ही चणा डाळ घेतली होती मी, आपल्या आवडीप्रमाणे किती हवी आहे तेवढी घ्यायची, कमी जास्त करा. रात्रभर भिजत ठेवली होती, व्यवस्थित फुलून आलेली आहे. तर काही लोकांना आवडत नाही दाताखाली डाळ वगैरे आलेली, त्यांनी ही स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता डाळ घातल्यानंतर मी यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेते आणि डाळ मी एक पन्नास टक्के शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी वरती झाकण ठेवलं आहे.
बंद झाकण ठेवलं तरी चालेल, अशा प्रकारे झाकण ठेवलं तरी चालेल. आता आतमध्ये पाणी आहे त्याच्यामुळे मी वरती वगैरे पाणी काही ठेवत नाही आहे, कारण तशी आपल्याला भाजी सुकी करायची. एखादी उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की डाळ एक पन्नास टक्के शिजलेली असते, जास्त वेळ लागत नाही डाळीला शिजायला. पण एक उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे बटाटे आणि दोडका चिरून ठेवला होता तो त्यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा. तर दोडक्याची भाजी चवीला खूप उत्तम लागतेच आणि शरीरासाठी पौष्टिक पण तितकीच आहे. पण लहान मुलं खूप वेळेला किचकिच करतात खायला. यावेळी अशी भाजी जर करून दिली या पद्धतीने तर चवीला लागल्यामुळे मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. आता दोडका टाकून झाल्यावर परत त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दोडका आणि बटाटासुद्धा व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण जर कमी वाटत असेल तर पाणी वाढवलं तरीसुद्धा चालेल. दोडका शिजायला तसा काही जास्त वेळ लागत नाही. बटाट्याप्रमाणेच दोन हलक्या उकळ्या काढल्या की व्यवस्थित शिजून जातो. तर दाखवल्याप्रमाणे पाच पाच मिनिटाच्या दोन उकळ्या काढून घेतल्या त्याला आणि दोडकासुद्धा व्यवस्थित शिजला आहे आणि बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. डाळ तर आधी आपली अर्धी शिजलेलीच होती, ती देखील याबरोबर शिजली असेल. खूप व्यवस्थित अशी चवीला भाजी होते ही. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडा गरम मसालासुद्धा यात टाकला चालेल किंवा थोडंसं चिंच गूळ आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी कांदा लसूण मसाला वापरला आहे त्याच्यामुळे यातलं काही वापरलं नाही आहे. भाजी झाली की त्यावर हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची, म्हणजे वाससुद्धा छान येतो. तर आता आपली दोडक्याची भाजी तयार आहे. आता आपण दोडक्याच्या शिरांची चटणी कशी करायची ते पाहूयात. तर यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल घेतलं आहे, थोडंसंच घेतलं आहे तेल, आणि यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. परतून का घ्यायच्या म्हणजे लसणीचा कच्चटपणा जातो आणि अगदीच लसणीचा जो उग्र वास असतो तो येत नाही. लसूण हलकीशी परतून झाली की त्यामध्ये आपण ज्या शिरा काढून घेतल्या होत्या दोडक्याच्या त्यासुद्धा तेलामध्ये परतून घ्यायच्या. मोठ्या गॅसवर परतून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये मी मिरची घालून घेतली आहे. मिरचीचं प्रमाण आपल्याला किती तिखट हवं आहे यानुसार कमी जास्त करा. आणि ह्या दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या आकसेपर्यंत म्हणजे थोड्याशा शिजतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं परतून झालं की. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या दोडक्याच्या शिरा, लसूण आणि मिरची हे जे आपण भाजून घेतलं होतं ते काढून घेते. यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घेतलं आहे मी. तर खोबऱ्याचं प्रमाण तसं मी कमीच घेतलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर वाढवू शकता.
मी इथे कैरी घालून घेतली थोडीशी आंबटपणासाठी. कैरी उपलब्ध नसेल तर चिंच किंवा लिंबाचा रस पण चालेल. मीठ, साखर घालून घेतलं आहे. थोडेसे शेंगदाणे घातलेत भाजलेले आणि कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि ही चटणी थोडीशी दरदरीतच वाटून घ्यायची, अगदी गंधासारखी बारीक नको. तर या प्रकारे आपली पौष्टिक अशी दोडक्याच्या शिरांची चटणीसुद्धा तयार आहे. तर अतिशय चविष्ट आणि साधा सोपा पौष्टिक असा मेन्यू आपला तयार आहे. तुम्ही या पद्धतीने कधी दोडक्याची भाजी केली नसेल किंवा चटणी केली नसेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.